नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आज आहे दहा ऑगस्ट आणि दहा ऑगस्ट संदर्भात वातावरणाचा पूर्ण आढावा पाहणारच आहोत. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा होतोय की आमच्या भागात पाऊस नाही आला म्हणजे सांगितल्याप्रमाणे तो अंदाज चुकलाय, पण सांगितलाय कुठल्या पद्धतीनं हे मात्र आपलं स्पष्ट आपल्या कमेंटनुसार चुकतं आहे. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक भागांचा त्या पद्धतीनं टक्केवारीनुसार उल्लेख करतोय, कारण की त्याच पद्धतीनं त्या भागामध्ये तो पाऊस येणार असतो. आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी मागील व्हिडिओसह पुराव्यासह माहिती तुमच्यापुढे सादर करणार आहे. तत्पूर्वी आपला आजचा अंदाज कसा आहे त्या देखील भागांमध्ये आपण माहिती घेऊया. आज जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, जे काही सोलापूर, सातारा दक्षिण जे काही पट्टे आहेत, त्यानंतर बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांमध्ये आणि संभाजीनगरच्या पण वीस टक्के पंचवीस टक्के भागांमध्ये जो काही पाऊस होणार आहे तो रात्रीच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे. त्यानंतर परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र खानदेशसह वाऱ्याची आणि मध्यम वाऱ्याची अशा पद्धतीने राहणार आहे. त्यामुळे मराठवाड्याबरोबरच विदर्भातल्या शेतकऱ्यांना थोड्याफार ज्या काही भागांमध्ये अधिक चांगल्या भागांमध्ये जो काही वाहुनी पाऊस झाला आहे किंवा सातत्यानं घनसावंगी, अंबड पट्ट्यातल्या काही भागांमध्ये, परतूर, सेलू, मानवत तसेच काही ठिकाणी यवतमाळ, हिंगोलीमध्ये पावसाचा प्रभाव जास्त असलेल्या भागांना आज फवारणीची संधी मिळते आणि तो व्हिडिओ आपण इन्स्टावरती पण दिलेला आहे. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच इंस्टाग्राम व्हिडिओमध्ये पण हेही सांगितलं होतं की खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला मराठवाड्यातला पावसाचा जोर जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत त्या भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी बंद करू नका. हा व्हिडिओ पण तुम्हाला मी दोन तारखेचा दाखवणार आहे आणि त्यानंतर तुमच्या या भागांची माहिती देखील घेणार आहे. सर्वात प्रथम आपण पाहूयात की या पश्चिम महाराष्ट्राचा आणि खानदेशचा इतिहास काय आहे, इथे पाऊस एवढा वेळ का लावतोय आणि त्या भागातल्या भागामध्ये पाऊस जिथे काही पडतो तो कमी का प्रमाणात पडतो हे देखील पाहूयात. मित्रांनो, सध्या जे काही चालू आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं जे काही लो प्रेशर बनलेलं आहे या भागाकडनं ह्या भागामध्ये पाऊस येतो आहे. बीड परभणीची जी काही पासष्ट ते सत्तर टक्के जी काही प्रमाण आहे पाऊस व्याप्तीचं ते आता पूर्ण होत आलेलं आहे आणि आजची संध्याकाळ रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान हा पाऊस कोणत्याही टायमिंगला रात्री दहा ऑगस्टला येण्याचे चान्सेस आहे. तोपर्यंत दिवसभर यांना कामे बीडमध्ये चालतील, लातूरमध्ये चालतील, संभाजीनगरमध्ये चालतील. त्यानंतर हा जो काही आज बनणारा लो प्रेशर पट्टा आहे तो इकडल्या साईडला सुद्धा जाणार आहे, म्हणजे यवतमाळ वगैरे भागांमध्ये वीस टक्के पंचवीस टक्के भाग तो आज घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्र अहिल्यादेवी नगर परिसराचा हे काही खानदेश जळगावचा जे काही पट्टा आहे या भागातला पावसाचा जो काही प्रभाव आहे तो मोजक्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आणि भाग घेणारा भाग सोडत असलेल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना पाणीचे काही प्रमाण आहे ते चालू ठेवायचे, पण येथे सुद्धा पाऊस होणार आहे. ती तारीख देखील तुम्हाला मी मागेही दिली, आजही दिला देणार आहे.
या भागामध्ये जोपर्यंत हा लो प्रेशरचा पट्टा छत्तीसगड मार्गे एम पी मार्गे इकडे सरकत नाहीये, त्यामध्ये जाताना कालावधी चार ते पाच दिवसाचा लागतोय आणि इथे गेल्याच्या नंतर हा सुरत गुजरात वगैरे भागापर्यंत पोहोचतो आहे आणि इथे जाऊन बंगालच्या उपसागरातला आलेला पट्टा जो आहे अरबी समुद्रात जाऊन मिसळतो. त्यानंतर हे जे काही वारे आपल्या भागामध्ये प्रभाव टाकतात, हाय प्रेशर इथे जे काही बनलेलं आहे ह्या हाय प्रेशर बरोबर इथे एल पी प्रेशरचं रूपांतर दिनांक बारा ऑगस्टला तयार होणार आहे आणि बारा तारखेपासून वातावरणामध्ये ह्या खानदेशच्या सर्व जिल्ह्यांच्या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला बारा आणि तेरा तारखेला सुरुवात होणार आहे. हे तुम्हाला पहिलेपासून आठ दिवसापासून ओढून ओढून व्हिडिओमध्ये सांगतोय, पण समजत नाहीये, बिलकुल कळत नसल्यासारखं आपण कमेंटमध्ये करतोय. तर त्यानंतर हा बारा तेरा तारखेला सुरुवात झाल्यानंतर पाऊस मग खानदेश वाप्याला किती दिवस येतील, तो चौदा तारखेला मुसळधार पद्धतीने बरसा लागणार आहे. पंधरा तारखेला याची व्याप्ती जवळपास सत्तर टक्के होणार आहे आणि सोळा सतरा अठराच्या कालखंडामध्ये तो शंभर टक्के व्याप्तीचा पाऊस हा बरसणार आहे. या अशा पद्धतीने ह्या खानदेशची आणि पश्चिम महाराष्ट्र नाशिक क्षेत्राची आणि थोडाफार जो काही संभाजीनगरचा चाळीस टक्के भाग राहिला ह्या संभाजीनगरची कंडिशन सुद्धा अशाच प्रकारे राहणार आहे. त्यामुळे हे तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल समजलंय. आता हे कधी सांगितलं हे देखील व्हिडिओमध्ये सांगण्याची वेळ आलेली आहे, हे देखील पाहून घ्या. मी माझं इंस्टाग्राम अकाउंट सुद्धा ओपन करतोय, तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता. हे जे काही आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे ह्या इंस्टाग्राम अकाउंटवरती सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जात आहेत आणि तो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी प्रकाशित करतोय, ज्या व्हिडिओची तुम्हाला मी आता माहिती देत आहे की मित्रांनो पिकांना पाणी हे चालू ठेवा. हा व्हिडिओ जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रासाठी आपण बनवलेला होता, खानदेशसाठी बनवला होता, कारण की ज्या भागांना सातत्यानं सोडलं जात आहे, ज्या भागांना जाणून बुजून लवकर घेतलं जात नाहीये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस बरसल्याच्या नंतर ज्या भागांना हा पाऊस लवकर घेत नाहीये अशा भागांमध्ये काय परिस्थिती असते हे देखील ह्या शॉर्ट रीलमध्ये समजून सांगितलं होतं आणि व्हिडिओमध्ये सुद्धा सरळ सांगितलं होतं की ज्यांना सातत्यानं सोडतो अशा शेतकऱ्यांनी पाणी देणं बंद करायचं नाहीये आणि ते पाणी चालूच ठेवायचं आहे. खडकाळ जमीन असेल पिकांना तरसू देऊ नका. अजून या पलीकडे काय तुम्हाला अंदाज द्यायचा आहे आणि आपल्या अंदाजामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता आज याच्यामध्ये व्हिडिओ बनवलाय की आज फवारणीसाठी संधी आहे, हा व्हिडिओ सुद्धा आजचा आणि जवळपास काल सुद्धा व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह मध्ये सांगितलंय. या पलीकडे तुम्हाला अंदाज काय द्यायचा मला हेच समजत नाहीये. शेतकरी समृद्धी मिशन बद्दल व्हिडिओ बनवले, शेतकरी एकीकरणासाठी व्हिडिओ बनवले, त्यामध्ये तुमचा प्रतिसाद मिळत नाहीये. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आलेलो आहे, अंदाजही त्या पद्धतीने देत आलेलो आहे. चार दोन मॉडेलचं तोंड दाखवून तुम्हाला ते अंदाज सांगण्यामध्ये काही अर्थ नाहीये. माझ्याकडे स्क्रीन आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. निव्वळ मॉडेलचं नाव घ्यायचं आणि ह्या मॉडेलने असा असा पाऊस सांगितलं, त्या मॉडेलने असं सांगितलंय, ठामपणे शब्दाला टेकून राहणारा फक्त एकमेव महाराष्ट्रात असेल तर आपली प्रयोगशाळा आहे.
ज्या पद्धतीने सांगितलं जाते, ज्या पद्धतीने समजून सांगितलं जाते. आता तुमच्या रेकॉर्डमध्ये बरेच जण असंही म्हणतील, साहेब तुमचा अंदाज मला पडतोय वगैरे वगैरे गोष्टी, आमच्या भागातला पाऊस कसा राहील. तुम्हाला मी सरळ सरळ व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की राज्यामध्ये बारा ते पंधरा जो कालावधी आहे तो कालावधी खानदेशसाठी आहे, मराठवाड्यासाठी सध्याचा कालावधी आहे. ज्यांना सांगितले दोन दिवस अगोदर थोडे थोडे भाग घेईल, थोडे थोडे मराठवाड्यातले भाग घ्यायला त्यांनी सुरुवातही केली. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील झालेला आहे. त्यामध्ये नांदेडचा काही थोडाफार भाग सोडला असेल, परभणी, बीड, लातूरचा थोडाफार भाग सोडला असेल. तुम्ही चिंता काय करताय, पाऊस यंदाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने बरसणार आहे. कालही एक व्हिडिओ दिलाय मी, त्या व्हिडिओबद्दलही बोलतोय, पुन्हा तुमचा त्याबद्दलही गैरसमज व्हायला नको पाहिजे. आता हा धुईधुकेबद्दल बोललेला आहे. काल धुई बऱ्याच ठिकाणी आली असेल, धुईधुकेचाही व्हिडिओ दिलाय. शॉर्ट रीलमध्ये हा तुमच्या शेतीच्या नियोजनाचा, फवारणीच्या नियोजनाचा आढावा दिला जातोय. कारण तुमच्या भागामध्ये धुईच्या प्रमाणामुळे जी काही पातेगळ होती त्याचा औषधाचा रिझल्टही माझ्याकडे आहे, पण औषधाच्या कंपनीच्या आपल्याला ॲडव्हर्टाईज करायचं नाही, ते तुमच्या पद्धतीने ते नियोजन करा. आता पुन्हा मागील काळामध्ये जे सांगितले आपण, उदाहरणार्थ पोळ्याच्या पर्यंत पाऊस हा बैल पोळ्यापर्यंत हा पाऊस सक्रिय राहणार आहे. आता हे तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन पहा, कारण की स्क्रीनवरती थोडंसं आडवं तिडवं दिसत असेल. पोळ्यापर्यंत पाऊस सक्रिय आहे याचा अर्थ ज्या भागामध्ये उघडलाय त्या भागांमध्ये सांगत नाहीये. महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आज सुद्धा दहा ऑगस्टला बीड, लातूर, धाराशिव पट्ट्यापर्यंत, इकडे नांदेडच्या पट्ट्यामध्ये रात्री बेरात्री जालना जिल्ह्यातल्या दक्षिणेकडील भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. त्यामुळे ही जी काही सांगतोय हे टक्केवारीनुसार सांगतोय, कारण की सर्वदूर असला तर सर्वदूरच पाऊस सांगेल आणि मध्यम असला किंवा भाग घेणार असला वीस टक्केनुसार पंचवीस टक्के असला या पद्धतीने सांगेल. तर आता समजून घ्या राज्यातली कंडिशन काय आहे आणि राज्यातल्या कंडिशनचा आढावा काय असणार आहे. तर राज्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस वातावरण हे दोन दिवस वाऱ्याचं आहे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्यामध्ये. पण याच जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण गावं कव्हर करेल अशी कंडिशन आहे. पंधरा तारखेला रात्री मेसेज करायचा आहे. मराठवाड्यामध्ये आजही दहा ऑगस्टला लातूर वगैरे भागांमध्ये चांगला पाऊस होणार आहे, काळजी करू नका. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, पुणे वगैरे सर्कल, तुमच्याकडे वातावरण हे सगळं वातावरण निवळल्याशिवाय पडत नाही, हे तुम्हाला वारंवार सांगतोय. अजूनही विश्वास नसेल तर व्हिडिओमध्ये जाऊन पहा, तिथे सुद्धा हा माहितीचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि यामध्येच व्हिडिओमध्ये सातत्यानं जे काही शॉर्ट रील आपण खानदेशसाठी बनवायच्यात, इकडे विदर्भासाठी बनवायच्या आहेत, त्यासाठी हे जे काही फॉलोज करून ठेवायचं काम पडणार आहे तुम्हाला, ते करून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.